नमस्कार, Radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum Academy मध्ये मी तेजल तुमच्या सगळ्यांचं व्यक्तिविशेष या सत्रात सहर्ष स्वागत करते. आज व्यक्तिविशेष या सत्रातील विशेष व्यक्ती आहेत चिंतामण गणेश कर्वे. चला तर मग जाणून घेऊ चिंतामण गणेश कर्वे यांच्याविषयीची माहिती. मराठी कोशकार आणि लेखक म्हणून ते उदयास आले. त्यांचा जन्म बडोद्यास चार फेब्रुवारी अठराशे त्र्याण्णव रोजी झाला. त्यांचे शिक्षण बडोदा व पुणे येथील आहे. ते गणिताचे एकोणावीसशे सतरा साली पदवीधर झाले. नंतर डॉक्टर श्रीधर व्यंकटेश केतकर यांच्या महाराष्ट्रीय ज्ञानकोशाच्या योजनेकडे आकृष्ट होऊन ते त्यांचे एकोणावीसशे एकोणावीस साली सहाय्यक झाले. ज्ञानकोश निर्मिती झाल्यानंतर यशवंत रामकृष्ण दाते यांच्या सहकार्याने त्यांनी महाराष्ट्रीय कोश मंडळाची एकोणावीसशे अठ्ठावीस साली स्थापना केली आणि महाराष्ट्र शब्दकोश खंड सात एकोणावीसशे बत्तीस ते अडतीस, महाराष्ट्र वाक्संप्रदाय कोश खंड दोन एकोणावीसशे बेचाळीस आणि एकोणावीसशे सत्तेचाळीस, शास्त्रीय परिभाषा कोश एकोणावीसशे अठ्ठेचाळीस यांसारख्या कोशांच्या रचनेत एक संपादक म्हणून त्यांनी महत्त्वपूर्ण कामगिरी बजावली. त्याशिवाय डॉक्टर केतकरांच्या महाराष्ट्रीय ज्ञानकोशाची सुधारित आवृत्ती सादर करण्याच्या उद्देशाने दाते यांच्यासह सुलभ विश्वकोशाची खंड सहा एकोणावीसशे एकोणपन्नास ते एक्कावन्न याची रचना केली. कोशकार्याखेरीज मानव संस्कृतीचा इतिहास एकोणावीसशे एकतीस, प्राच्य आणि पाश्चात्य नीतिध्येये एकोणावीसशे सदतीस, आनंदीबाई पेशवे एकोणावीसशे चाळीस, मराठी साहित्यातील उपेक्षित मानकरी एकोणावीसशे सत्तावन्न, कोशकार केतकर दाते यांच्या सहकार्याने एकोणावीसशे एकोणसाठ यांसारखी उल्लेखनीय पुस्तकेही लिहिली. तसेच निरनिराळ्या नियतकालिकांमधून भाषा, वाङ्मय, इतिहास, संस्कृती आदी विषयांवर चारशेहून अधिक लेख लिहिले. त्यांनी लिहिलेली पेशवेकालीन स्त्रियांची छोटी चरित्रे, पुण्यातील काही प्राचीन अवशेषांवरील टिपणे, लहान लहान शोधनोंदी, व्यक्तिनोंदी आणि व्युत्पत्ती नोंदी लक्षणीय आहेत. माहितीचा अचूकपणा, मांडणीचा नेटकेपणा, सूक्ष्म संशोधन बुद्धी आणि अभिनिवेशरहित स्पष्ट प्रतिपादन ही त्यांच्या लेखनाची वैशिष्ट्ये होत. महाराष्ट्र साहित्य परिषदेचे एकोणावीसशे छत्तीस साली चिटणीस व एकोणावीसशे एकोणसाठ साली खजिनदार म्हणून त्यांनी काम केले. एकोणावीसशे बेचाळीस ते एकोणावीसशे बावन्न या काळात भारत इतिहास संशोधक मंडळाचे ते चिटणीस होते. चिंतामण गणेश कर्वे एकोणावीसशे अठ्ठेचाळीस पासून पुणे विद्यापीठाचे सभासद, एकोणावीसशे पंचावन्न पासून महाराष्ट्र सरकारच्या लोकसाहित्य समितीचे अध्यक्ष आणि एकोणावीसशे अठ्ठावन्न पासून भारत सरकारच्या हिंदी शास्त्रीय परिभाषा कोशाचे सल्लागार होते.
पुणे येथे सोळा डिसेंबर एकोणावीसशे साठ रोजी ते निधन पावले. त्यांचे संपूर्ण शिक्षण पुणे येथे न्यू इंग्लिश स्कूल व फर्ग्युसन या महाविद्यालयात झाले. कर्वे यांच्या आप्तांची एक शाखा बंगळूर येथे होती. तिच्या संपर्कामुळे चिंतोपंतांना कानडी भाषा देखील अवगत होती. केतकरांच्या हाताखाली कर्वे यांना ज्ञानाचे संकलन करण्याची कला अवगत झाली. भरपूर वाचन झाले, भरपूर अभ्यास देखील घडला. कोशविद्येचे मर्म हाती आले. नियमितपणे परिश्रम करण्याची सवय लागली. या जोडीने केतकरी खाक्यात काम करण्यास लागणारे धैर्य व चिकाटी दाखवली, म्हणूनच नेटाने काम करून ते कोशकार झाले. कर्वे यांचा प्रपंच कसाबसा चालला, परंतु त्यांनी कधी तोंड वेंगाडले नाही किंवा आपल्या कामात उणेपणा येऊ दिला नाही. केतकरांच्या ज्ञानकोशात काम करून अनुभवाची शिदोरी घेऊन कर्वे दाते यांनी आणखी दोन सहकाऱ्यांना घेऊन महाराष्ट्र शब्दकोशाची योजना तयार केली आणि महाराष्ट्र कोश मंडळ लिमिटेड नावाची कंपनी काढली. मराठी वाक्संप्रदाय कोश हाती घेऊन त्यांनी तो पुरा केला. महाराष्ट्र शब्दकोश सिद्ध केल्यानंतर कर्वे दाते या जोडीने हे महाराष्ट्र वाक्संप्रदाय कोशाचे काम केले. या तीन कोशांच्या कामात त्यांची पंचवीस वर्षे खर्ची पडली. त्यानंतर ही जोडी वेगळी झाली. जोशी यांनाही अशा प्रकारच्या कामाचा हव्यास व त्यासाठी लागणारी धडाडी होती. कर्वे यांच्या सहकार्याने जोशींनी महाराष्ट्र परिचय या ग्रंथाची योजना केली. महाराष्ट्र संस्कृती संदर्भातील हा एक उत्कृष्ट व उपयुक्त ग्रंथ आहे. कोशकार्याखेरीज कर्वे यांनी आनंदीबाई पेशवे एकोणावीसशे चाळीस, कोशकार केतकर यांसारखी पुस्तके लिहिली. दुर्मिळ परंतु अभ्यासकांना उपयुक्त वाटणारा वाशी आपटे यांचा संस्कृत इंग्रजी कोश पुनर्निर्मित करण्याच्या कामी कर्वे दाते यांनी डॉक्टर परशुराम पंत गोडे या संस्कृत पंडिताचे सहाय्य मिळवले. नवीन भर घालून हा कोश त्यांनी प्रकाशित केला. त्याप्रमाणे आपटे यांचाच इंग्रजी संस्कृत कोश पुनर्मुद्रित करण्याचा कर्वे यांचा हेतू होता, परंतु कर्वे यांच्या निधनामुळे तो संकल्प यशस्वी होऊ शकला नाही. कोशकार्य सर्वसमावेशक दृष्टी ठेवून अनाग्रही बुद्धीने करावे लागते, ही डॉक्टर केतकरांची भूमिका कर्वे यांच्या कार्यातून प्रत्ययास येते. महाराष्ट्राचे सांस्कृतिक जीवन उंचावणाऱ्या अनेक कार्यात कर्वे आपुलकीने लक्ष घालीत. महाराष्ट्र साहित्य परिषदेची धुरा त्यांनी अनेक वर्षे सांभाळली. महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या चिटणीस पदावर ते होते. तसंच भारत इतिहास संशोधक मंडळाचे कर्वे दहा वर्ष चिटणीस होते. पुणे विद्यापीठाच्या सदस्य मंडळावर देखील ते होते. ग्रंथ प्रकाशन, प्रकाशन अनुदान समितीत ते कार्यरत होते. सरकारच्या पेशवे दप्तर समितीचे सदस्य देखील होते. काम पत्करले की त्या त्या संस्थांच्या सभांना नियमितपणे हजर राहून ते त्या कामात आपला वाटा उचलत. कर्वे यांनी अनेकांना लेखक होण्यात मार्गदर्शन दिले.
कित्येक ग्रंथांना त्यांनी प्रस्तावना लिहिल्या. कर्वे यांच्यावर लिहिलेल्या ओळख वजा मृत्यूलेखात दत्तो वामन पोतदार म्हणतात की कर्वे सहसा आजारी पडत नसत. त्यांचे वय जरी पासष्टच्या पलीकडे होते तरी वृद्धत्वाची छाया त्यांच्यावर पडलेली दिसत नव्हती. कर्वे फारसे बोलत नसत, पण बोलत तेव्हा थोडेच परंतु मुद्द्याचे बोलत. त्यांना कामाचा उरक मोठा होता. स्वभावाने शांत, मनमिळाऊ आणि निर्गवी असे कर्वे होते. आपल्या कोशांच्या रूपाने कर्वे महाराष्ट्रात सर्वत्र दिसत राहतील. ज्ञानकोश पूर्ण झाल्यावर आपल्या काही सहकाऱ्यांसह त्यांनी महाराष्ट्र शब्दकोश एक ते सात खंड याचीही निर्मिती केली. तसेच महाराष्ट्र वाक्संप्रदाय कोश भाग एक व दोन आणि शास्त्रीय परिभाषा कोश इत्यादी महत्त्वाचे कोश ग्रंथ प्रसिद्ध केले. शब्दकोश हा मराठी भाषेत तयार केलेला पहिला सर्वसमावेशक व्यापक स्वरूपाचा कोश आहे. या कोशासाठी त्यांनी मराठी भाषा ज्या ज्या प्रांतात बोलली जाते म्हणजेच वऱ्हाडी, बागलाणी, खानदेशी, कोकणी त्या त्या बोलीभाषेतील शब्दसंग्रह आवर्जून गोळा केले. या शब्दकोशाच्या रूपाने त्यांनी भाषाभिवृद्धीचे संस्मरणीय आणि चिरस्थायी स्वरूपाचे मोठे काम करून ठेवले. कर्वे यांनी काही कोश स्वतंत्रपणे संपादित केले. त्यात सुलभ विश्वकोश भाग एक ते सहा, संयुक्त महाराष्ट्र ज्ञानकोश खंड एक आणि दोन, महाराष्ट्र परिचय इत्यादी कोश निर्मिती, समाज जीवन, उद्योगधंदे, देवदेवता पंथ, व्यापार, स्थलदर्शन, शिल्पकला इत्यादी विस्तृत माहिती दिली आहे. कोशवाङ्मयाखेरीज पाश्चात्य नीतिशास्त्र, सुबोधन आणि धर्मचिंतन, मराठी साहित्यातील उपेक्षित मानकरी आणि कोशकार केतकर इत्यादी ग्रंथलेखनाचा समावेश होतो. लोकसाहित्य हा देखील त्यांचा अतिशय आवडीचा विषय होता. त्यामुळे लोकसाहित्याचाही त्यांचा शास्त्रशुद्ध अभ्यास होता. एकोणावीसशे छप्पन्न साली महाराष्ट्र शासनाने लोकसाहित्य समितीची स्थापना केली. त्याच्या अध्यक्षपदी शासनाने कर्वे यांची सन्माननीय नियुक्ती केली. विद्यार्थ्यांनो, आज व्यक्तिविशेष या सत्रात आपण चिंतामण गणेश कर्वे यांच्याविषयीची माहिती जाणून घेतली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आमच्या व्हॉट्सअप क्रमांकावर जरूर कळवा. त्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे eight six nine eight eight six nine eight eight zero, अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी. असेच आमचे रोजचे व्यक्तिविशेष हे सत्र ऐकण्यासाठी stay tune to radio M P S C Guru, spreading the knowledge powered by Spectrum Academy. धन्यवाद.